इचलकरंजीतील यंत्रमाग कामगाराच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी दीड लाखाची रोकड आणि साडेतीन तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास केले. राजराजेश्वरी नगरमध्ये झालेल्या या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे.
इचलकरंजीतील शामराव गणपती घारसे हे यंत्रमाग कामगार राजराजेश्वरी नगरमध्ये राहतात. त्यांच्या पत्नी गेल्या चार दिवसांपासून आयजीएम रुग्णालयात उपचार घेत असून त्यांचा मुलगा तारदाळमध्ये राहतो. त्यामुळे गेल्या चार दिवसांपासून शामराव घारसे घरात एकटेच राहत आहेत. गुरुवारी रात्री ते घराला कुलूप लावून कामावर गेले होते. आज सकाळी ते घरी परतले असता घराचं कुलूप तुटलेलं दिसून आलं. त्यांनी घरात पाहणी केली असता प्रापंचिक साहित्य अस्ताव्यस्त पडलं होतं. घरातील तिजोरीमधील दीड लाखाची रोकड आणि साडेतीन तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास झाल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर शामराव घारसे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला घटनास्थळी बोलावलं. दरम्यान इचलकरंजीत चोरीच्या घटना वाढल्यानं नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना व्यक्त होतीये.